शिल्पकार. नमस्कार, मी सांकेतिक कोड क्रमांक 18 आपल्यासमोर विषय मांडतो, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. एक छोटंसं गाव होतं. त्या छोट्याशा गावामध्ये एक शिल्पकार राहत होता. त्या शिल्पकारानं एक सुंदर सुंदर मूर्त्या बनवायचा आणि त्या बनवलेल्या मूर्त्या तो राजाच्या दरबारात प्रस्तुत केला. दरबार खुश झाला आणि त्या दरबारात त्यानं, राजानं त्या शिल्पकारास यशोचित भेटवस्तू देऊन सत्कार केला आणि एक प्रश्न विचारला की इतक्या सुंदर मूर्त्या तू बनवल्यास कशा? त्यावेळी त्या शिल्पकाराने नम्रपणे उत्तर दिलं, महाराज, मी फार काही केलं नाही. ह्या दगड जरी ओबडधोबड वरून जरी दिसत असला तरी याच्या आतमध्ये एक छोटस छानसं शिल्प लपलेलं असतं. मी फक्त याच्यातला अनावश्यक भाग काढून टाकला, त्याच्यातल्या अंतर्यामी आत्म्यानं आपोआप शिल्पदृश्य प्रकट केलं, इतकंच. जर व्यक्तीचंही तसंच असतं. व्यक्तीचं आणि व्यक्तिमत्वाचं नातं सुद्धा तसंच असतं. आपण आपल्या आयुष्यात चांगल्या सवयी लावाव्यात आणि वाईट सवयी आहेत त्या काढून टाकाव्यात. याच्यावरून मला एक शेर, एक दोहा आठवतो की कस्तुरी कुंडले बसे मृग धुंडे बनवाही, कस्तुरी कुंडले बसे मृग धुंडे बनवाही, ऐसे घटी घटी राम है दुनिया देखे नहीं, ऐसे घटी घटी राम है दुनिया देखे नहीं. याचा अर्थ असा की तो मृग कस्तुरी शोधण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला कस्तुरी कधीच भेटत नाही. त्याच्या नाकातच कस्तुरी असते, त्याच्या नाभीमध्येच कस्तुरी असते. म्हणून संत कबीर असं सांगण्याचा प्रयत्न करतात की कस्तुरी ही हरिणाच्याच नाभीमध्ये असते, पण त्याला हे कधीच कळत नाही. तो संपूर्ण जंगलभर फिरत असतो, कस्तुरी शोधण्याचा प्रयत्नात जंगलभर फिरत असतो, पण त्याला कस्तुरी कधीच भेटत नाही. सगळं काही आपल्याकडे आहे. आत्मविश्वास आपल्याकडे आहे, आपल्या आतमध्ये आहे. आत्मशक्ती आपल्याकडे आहे, आपल्या आपल्या आतमध्ये आहे. आपली आत्मप्रतिभा आपल्याजवळ आहे, आपल्या आतमध्ये सगळं काही आपल्यामध्ये आहे. आपण स्वतःचा शोध कधीच आपल्या घेत नाही, तर या सगळ्याचा शोध आपण बाहेर घेतो. म्हणूनच संत कबीर सांगण्याचा प्रयत्न करतात की कस्तुरी कुंडले बसे मृग धुंडे बनवाही, ऐसे घटी घटी राम है दुनिया देखे नहीं, ऐसे घटी घटी राम है दुनिया देखे नहीं. आपण देवही शोधण्याचा प्रयत्न केला, पण तो मंदिरामध्ये शोधण्याचा प्रयत्न केला. म्हणून संत कबीर असं सांगतात की ऐसे घटी घटी राम है, सगळीकडे देव आहे, प्रत्येक आत्म्यामध्ये देव आहे, प्रत्येक जीवामध्ये देव आहे, प्रत्येक वनामध्ये देव आहे, प्रत्येक मातीच्या कणा कणामध्ये देव आहे. पण आपण तो शोधण्याचा कधीच प्रयत्न केला नाही. आपण शोधण्याचा फक्त देव फक्त मंदिरात केला. जिथे आपणास देव कधीच भेटला नाही तिथे आपण देव शोधण्याचा प्रयत्न केला. हीच तर आपली खरी गल्लत झाली. म्हणून संत कबीर हे सांगण्याचा प्रयत्न करतात की कस्तुरी कुंडले बसे मृग धुंडे बनवाही, ऐसे घटी घटी राम है दुनिया देखे नहीं. सगळं काही आपल्याजवळ आहे. आत्मविश्वास आपल्याजवळ आहे, आत्मप्रतिभा आपल्याजवळ आहे. खचल्यानंतर पुन्हा कसं उभारायचं हे सुद्धा आपल्यावर अवलंबून आहे, आपल्यावर डिपेंड आहे. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तू ही है नायक, बस एवढंच सांगण्याचा प्रयत्न संत कबीर यांनी केलेला आहे. संत कबीर असं म्हणतात की कस्तुरी कुंडले बसे मृगधुंडे बरबाही ऐसे गटी गटी राम है दुनिया देखे नहीं. याचा अर्थ तो मृग जंगलामध्ये कस्तुरी शोधण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला ती कधीच भेटत नाही. आणि ज्यावेळी तो शेवटचा श्वास घेत असतो त्यावेळी त्याच्या लक्षात येतं, त्याचं लक्ष आपल्या नाभीजवळ जातं आणि तो सुगंध त्याला मोहित करतो आणि त्याला त्यावेळी कळतं की हा दुसरा तिसरा कुठला सुगंध नसून तो माझ्या नाभीतूनच सुगंध येतोय. पण पश्चाताप होतो, संपूर्ण आयुष्य त्याच्यासाठी घालवलं पण ते माझ्या जवळच होतं, सगळं काही आपल्या जवळ आहे. आणि कदाचित मित्रांनो हे तुमच्या माझ्या बरोबर सुद्धा होतं. म्हणून या स्पर्धेच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की शोधा आपल्यात काय आहे. अरे आत्मप्रतिभा, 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 आत्मपरीक्षण सगळं काही आपल्याकडे आहे, पण आपण शोधण्याचा प्रयत्न करत नाही. एकदा स्वचा स्वशी संवाद साधा आणि बघा, राखेतून सुद्धा ज्या पद्धतीने फिनिक्स पक्षी भरारी घेतो अगदी त्याच पद्धतीने आपण सुद्धा भरारी घेऊ शकतो, आपण सुद्धा झेप घेऊ शकतो, गरुड झेप घेऊ शकतो. हे आपल्यात सामर्थ्य आहे, बाहेर काढायला शिका. मान्य आहे अडचणी येणार आहेत, त्रास होणार आहे मान्य आहे, अपयश येणार आहे मान्य आहे. अपयश आलं तरी स्वतःला जिंकण्यासाठी अपयशातून उभं राहणं शिका, तरच यशाची चव चाखता येईल. म्हणून ते शिकणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजी महाराज यांच्या संकल्पनेतून आणि राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या प्रेरणेतून छत्रपती शिवाजी महाराजांनी जर राज्य निर्माण केलं. शिवाजी महाराजांना काही अडचणी आल्या नाहीत, संकट आले नाहीत? आले ना, खूप आले. ओ मिर्झा राजाचं संकटच घ्या ना, काय केलं त्यानं? 1.25 लाखाची फौज घेऊन आला, काय केलं त्यानं? खुल्या कत्तले आरंभले, आक्रोश किंका यातनासाठी खचले राजे. राज्य कुणासाठी? रयतेसाठीच ना. पण रयतच वाचत नसेल तर राज्य वाचून काय उपयोग? महाराज दोन पावलं मागं आले, सर मिर्झा राजे बरोबर तह करून टाकला. पुरंदरासह 23 किल्ले त्या मिर्झा राजाला द्यावे लागले. आतापर्यंत कमावलेले सगळे गेलं, 23 किल्ले त्या मिर्झा राजाला द्यावे लागले होते. शेवटी शिवाजी महाराजांना आग्र्यात सुद्धा जावं लागलं. तिथे आग्र्याच्या दरबारात शिवाजी महाराजांचा अपमान झाला. त्यावेळी शिवाजी महाराज बोलतात की रामसिंग, तुमच्या दरबारात आमच्याशी कसं वागायचे रीतिरिवाज माहिती नाही की आम्हाला मुद्दामून अपमानित केले जाते. आम्ही अशा लाजीरवाणी अपमानित जगण्यापेक्षा मरण स्वीकारू, आम्ही अशा वागण्याचा धिक्कार करतो, चला आम्हाला इथून बाहेर घेऊन चला, अशी गर्जना शिवरायांनी त्यावेळी केली होती. आणि त्यावेळी त्या दिल्लीच्या बादशाशी कळून चुकलं असेल की वाघ कसा असतो. त्यानंतर शिवाजी महाराजांना अटक झाली आणि त्यानंतर या आग्र्याच्या कैदेत मराठी साम्राज्याचा पाय इतका घट्ट रोवला आणि याच उद्ध्वस्त झालेल्या स्वराज्यातून पुन्हा गरुड झेप भरारी घेतली आणि याच स्वराज्याला 32 मन सुवर्ण सिंहासनाचा मळवट भरला आणि हर हर महादेव करत रायगडाच्या माथ्यावर स्वातंत्र्याचा सूर्य प्रकटला. 1665 ची घटना आहे, काय नाही येतात. आणि 1674 ला महाराजांनी राज्याभिषेक केला. पुण्यापुऱ्या 9 वर्षात महाराजांकडे 361 किल्ले होते, 361. हे शिवाजी महाराजांचं वैशिष्ट्य आहे. स्वतःच्या जीवावर काहीही करता येतं, फक्त स्वतःला सांगा की मी काहीही करू शकतो, या जगात मला अडवेल असं काहीच नाही. स्वतःला सांगा मीच आहे माझ्या जीवनाचा शिल्पकार, हे स्वतःच्या मनाला सांगा आणि बघा काय होतं ते बघा. फक्त एक कविता तुम्हा सर्वांसाठी ठेवतो आणि व्यासपीठाची रजा घेतो.
की हार जीत होणे हा खरा धर्म नव्हे, हार किंवा जीत होणे हा खरा धर्म नव्हे. जर मी हरलो तरी सुद्धा पुन्हा लढण्याची ताकद माझ्यात आहे. असो, बोलण्याच्या ओघात माझ्याकडून चुकीचा शब्द आला असेल तर मोठ्या मनाने माफ कराल यापेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.